Maharashtra तल्या कामकरी शेतकरी महिलांचा तर सर्जेरावजी शिंदे, धारबळकर, भाऊसाहेब महाराज व सर्व मान्यवर.
एक मिनिट सर, इकडे Okay sir. Okay sir, thank you.
व सुशील, सात्विक आणि या ठिकाणी.
खूप आनंद होतोय ना की कसं इथं सगळे संतांचे चरण अं, पाहायला मिळाले आणि त्यांचं दर्शन झालं आणि हा राज्यस्तरीय तुकाई पुरस्कार माझ्यासाठी खूप सन्मानित आहे आणि हा तुकाई अं, सन्मान आपल्या सुलोचनाताई आई सुलोचनाताई आईंच्या स्मृती दिनानिमित्त मला मिळाला आणि त्यांचे पावडेकर सरांचे सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या ऋणात राहणे पसंत करते आणि हा माझा पुरस्कार मी माझ्या काळ्या आईला अर्पण करते.
टाळकरी चौघे जाते ना.